नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग या मालिकेत पूर्णा आजी ही महत्त्वपूर्ण भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं सोळा ऑगस्ट रोजी अकाली निधन झालं. त्यामुळे स्टार प्रवाहाच्या या मालिकेत मोठी पोकळी निर्माण झाली आहे. अगदी काल परवाच्या एपिसोडपर्यंत त्यांची भूमिका मालिकेत पाहायला मिळत होती, परंतु त्यांच्या अशा अचानक एक्झिटने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला आहे. ठरलं तर मगच्या प्रेक्षकांना व टीमला ज्योती चांदेकर यांच्या निधनानंतर दुःख तर आहेच, पण शिवाय त्यांच्या जागी नवीन पूर्णा आजी म्हणून कोणाला घ्यायचं हा सुद्धा मोठा पेच निर्माण झाला असेल. आता सोशल मीडियावर चाहते पूर्णा आजीच्या जागी कोणत्या अभिनेत्रीला घ्यावे याबद्दल खुलासा करताना दिसत आहेत. काहींनी अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी यांचं नाव सुचवलं, तर काहींनी अभिनेत्री क्षमा देशपांडे यांची कास्ट करावी अशीही विनंती केली. तर एकाने स्टार प्रवाहवरील शुभ या मालिकेतल्या आकाशच्या आजीला पूर्ण आजी म्हणून घ्यावं असंही सुचवलं. तर बऱ्याचशा नेटकऱ्यांनी ज्योती चांदेकर यांच्याशिवाय पूर्ण आजी कोणीच छान करू शकत नाही असंही म्हटलं आहे. यासोबतच बऱ्याचशा प्रेक्षकांनी पूर्ण आजीच्या जागेवरती दुसऱ्या कोणत्याही अभिनेत्रीला घेऊ नका असंही म्हटलं आहे. त्यांचा अभिनय एवढा छान होता की त्या आमच्या घरातलीच एक सदस्य वाटत होत्या. आम्हाला तर आमच्या घरातलाच एखादा सदस्य गेला असं वाटतं, त्यामुळे त्यांच्या जागी कोणीही दुसरी अभिनेत्री घेऊ नका असंही काही प्रेक्षकांचं मत आहे. तर तुम्हाला काय वाटतं, ठरलं तर मग या मालिकेत पूर्णा आजीची भूमिका आता कोणत्या अभिनेत्रीने करावी अथवा कोणीही करू नये हे कमेंट्स करून नक्की सांगा.